देवीची दृष्ट काढताना सगळ्यात आधी हातात दोन फुलं घ्यायचे आणि आपण जशी दृष्ट काढतो त्याचप्रमाणे देवीची दृष्ट काढायची असते. देवतांची जेव्हा आपण दृष्ट काढत असतो तेव्हा ती फुलांनी काढायची असते. दृष्ट काढूया ग प्रेमे गाऊया, आई माझ्या अंबिकेची दृष्ट काढूया ग प्रेमे गाऊया. भक्तांसाठी अवतार धरिला, महिषासूर हा मर्दी येला, ऐसा पराक्रम केला तेथे तिला दृष्ट झाली, दृष्ट काढूया ग प्रेमे गाऊया. आई माझ्या अंबिकेची दृष्ट काढूया ग प्रेमे गाऊया. दिसते किती सकुमार, डोळे हिचे पाणीदार, नाक सरळ सुंदर, रूप हिचे मनोहर, दृष्ट काढूया ग प्रेमे गाऊया. आई माझ्या अंबिकेची दृष्ट काढूया ग प्रेमे गाऊया. गळा मोतियाचा हार, दंडामध्ये बाजूबंद, नाकी मोतियाची नथ, तेथे तिला दृष्ट झाली, दृष्ट काढूया ग प्रेमे गाऊया. आई माझ्या अंबिकेची दृष्ट काढूया ग प्रेमे गाऊया. लाल पैठणी नेसली, हिरवी काचोळी शोभली, बिंदी शोभे तिजलावरी, ऐसी लावण्य सुंदरी, दृष्ट काढूया ग प्रेमे गाऊया. आई माझ्या अंबिकेची दृष्ट काढूया ग प्रेमे गाऊया. माहूरगडी हिचे ठाण, भक्तांची ही कुलस्वामिनी, यात्रेस येती नर नारी, शोभा तेथे भवसुंदरी, दासी हिच्या चरणी लीन, दृष्ट काढूया ग प्रेमे गाऊया. आई माझ्या अंबिकेची दृष्ट काढूया ग प्रेमे गाऊया.